जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 69वा पाहणार आहोत. सुखानंदकारी निवारी भयाते, जगी भक्तिभावे भजावे तयाते, विवेके तजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात श्री समर्थ भगवंताचं वर्णन करताना म्हणतात की तो भगवंत आहे कसा, तर तो सुखानंदकारी आहे. यामध्ये सुख आणि आनंद हे दोन शब्द एकत्र आले आहेत. अर्थात तो भगवंत सुखाचा सागर आणि आनंदाचा कंद आहे. त्याच्याजवळ सुखाशिवाय आणि आनंदाशिवाय दुसरं काही नाही. तेव्हा आपल्याला जर खरं सुख पाहिजे असेल तर आपल्याला त्याची प्राप्ती करून घ्यावी लागेल. आपण आपल्या आयुष्यामध्ये सुख प्राप्त करण्याकरता सतत धडपड करतो, पण शेवटपर्यंत आपल्याला खरं सुख प्राप्त होत नाही. कारण काय, तर जिथे सुख नाही तिथेच आपण त्याला शोधतो. जिथे जे मिळतं तिथंच ते शोधायला पाहिजे. दुधाच्या दुकानात गेलो आणि भाजी मागितली किंवा भाजीच्या दुकानात गेलो आणि दूध मागितलं तर मिळेल का हो आपल्याला? नाही. तसेच संसारामध्ये सुख नाही, तिथे ते प्राप्त करण्याचा प्रयत्न व्यर्थ आहे. अविनाशी सुख व आनंद हा केवळ भगवंताजवळच आहे. तो भगवंत आपल्या सगळ्या दुःखाचं, भयाचं निवारण करणार आहे. म्हणूनच समर्थ म्हणतात, सुखानंदकारी निवारी भयाते. निवारी म्हणजे दूर करतो. त्याला शरण गेल्याने आपण निर्भय बनतो. पण त्याकरता काय करायचं, तर जगी भक्तिभावे भजावे तयाते. त्या भगवंताला भक्तिभावाने शरण जावे. मी त्याचाच आहे ही भावना सतत मनामध्ये ठेवावी. जिथे सुख आहे तिथेच आश्रय घेतला तर भीती राहत नाही. आपण म्हणतो ना की भगवंत माझा आहे, पण त्या भगवंताने सुद्धा म्हटलं पाहिजे की तू माझा आहेस. भगवंत मात्र काही ठराविक जणांनाच आपलं म्हणतो. त्याने आपल्याला आपलं म्हटलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला त्याची भक्ती करावी लागेल, चिंतन मनन करावं लागेल.
भक्तीमध्ये भगवंताला आपलेसे करायचे खूप मोठे सामर्थ्य आहे. संतांच्या चरित्राकडे पाहिलं की ही गोष्ट आपल्या सहज लक्षात येते की त्यांनी भक्तीने, भावाने त्या भगवंताला आपलेसे करून घेतलं, म्हणून ते सतत सुखातच राहत असतात. त्यांना कोणत्याही गोष्टीची भीती वाटतच नाही, ते निर्भयच असतात. प्रसंग कोणताही येवो, सुखाचा अथवा दुःखाचा, अनुकूल अथवा प्रतिकूल, ते विचलित होतच नाही, कारण त्यांचा भगवंतावर पूर्ण विश्वास असतो. भक्त प्रल्हाद नारायणाची भक्ती करीत होता, पण त्याच्या वडिलांना हिरण्यकश्यपूला ते मान्य नव्हते. तो नारायणाला आपला शत्रू मानत होता. त्याने प्रल्हादाला वेगवेगळ्या प्रकारे समजावून सांगून पाहिले की तू त्या नारायणाची भक्ती करू नकोस, पण प्रल्हादाने ते ऐकले नाही. तेव्हा हिरण्यकश्यपूने त्याला ठार मारण्याकरता हत्तीच्या पायी दिले, कडावरून कडेलोट केला, उपाशी ठेवले, असे वेगवेगळे प्रकार करून त्याला मारण्याचा प्रयत्न केला, पण तरीही त्याला मरण आले नाही आणि तो जराही त्यामुळे विचलितही झाला नाही. तेव्हा हिरण्यकश्यपूला आश्चर्य वाटले की मी इतकं प्रयत्न करतो पण त्याला मरण तर येतच नाही, पण दिवसेंदिवस तो जास्त आनंदी दिसत आहे, त्याच्या चेहऱ्यावर जराही भय दिसत नाही. तेव्हा हिरण्यकश्यपूने त्याला विचारले की मी तुला मारण्याचा प्रयत्न करतो तर तुला भीती वाटत नाही? त्यावर प्रल्हाद म्हणाला, नाही, माझा नारायण माझ्याजवळ सदैव आहे, तोच माझं रक्षण करतो, त्याचा आश्रय असल्यामुळे मला भिण्याचं काही कारणच नाही. केवढा विश्वास होता प्रल्हादाचा आपल्या भगवंतावर. तो आहेच आणि तो माझं रक्षण करतो यावर त्याचा पूर्ण विश्वास होता. आपणही त्या भगवंताच्या अस्तित्वावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. जळी, स्थळी, काष्ठी, पाषाणी तो सर्वत्र भरलेला आहे हे लक्षात ठेवायला पाहिजे. त्याकरता काय करावे तर समर्थ म्हणतात, विवेके तजावा अनाचार हेवा. विवेकाने अनाचार सोडावा आणि सदाचार धरावा. सतची कास धरावी, कारण सत कोण आहे तर तो भगवंत. मग त्या सतकडे म्हणजे भगवंताकडे जाणारं आपलं आचरण असलं पाहिजे. त्या भगवंतावर आपल्या भगवंताला जर आपल्याला मनात स्थिर करायचे असेल तर आधी आपलं अंतःकरण शुद्ध आणि पवित्र असलं पाहिजे.
ज्या मनामध्ये द्वेष, मत्सर, दुर्वासना असतात त्या ठिकाणी भगवंताला राहायला आवडत नाही. म्हणून विवेकाने वागून त्या दुष्ट वासनांचा, द्वेषांचा समूळ नाश करावा. आपलं अंतःकरण शुद्ध करावं. समर्थांनी एका ठिकाणी अजून म्हटलेलं आहे की सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. जो आचार विचाराचं पालन करतो तोच या जगामध्ये धन्य आहे. अंतःकरण शुद्ध असले तर भगवंत आपल्याला तात्काळ प्राप्त होतो. ज्ञानेश्वरांनी हरिपाठामध्ये म्हटलेलं आहे, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियल्या. एक क्षणभर जरी आपण त्या देवाच्या समोर उभं राहून शुद्ध अंतःकरणाने त्याचं स्मरण केलं तर तो आपल्याला मुक्ती दिल्याशिवाय राहणार नाही. पण त्याकरता काय करावं लागेल? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तुम्ही मुखाने हरिनाम घेत चला, हळूहळू तुमचं अंतःकरण शुद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. भक्तीमध्ये शुद्ध भाव असला पाहिजे. शुद्ध भाव जर नसेल तर तो भगवंत प्राप्त होत नाही. याकरता समर्थ आपल्याला सांगतात ते की प्रभाते मनी राम चिंतित जावा. रोज सकाळी उठून त्या भगवंताचं चिंतन करावं आणि भगवंताला जसं आवडतं तसंच आपण आपलं आचरण ठेवावं, म्हणजे आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.